देशभरामध्ये देशाचे नेते आदरणीय राहुलजी गांधी, आपल्या देशाचे आमचे नेते खडगे साहेब यांच्या सूचनेवरून देशभरामध्ये EVM हटाव लोकशाही बचाव ही या सत्राच्या अनुषंगाने स्वाक्षरी अभियान देशभर चालू आहे. हे देशभर चालू असलेलं स्वाक्षरी अभियान हे कशासाठी आहे, तर लोकांनी लोकशाहीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार दिला आहे त्या अधिकाराच्या माध्यमातून जे आपण मतदान केलं आहे, ज्या व्यक्तीला ज्या पक्षाला मतदान केलं आहे त्या पक्षाला त्या व्यक्तीला मतदान न जाता भलतंच दुसऱ्या व्यक्तीला आणि दुसऱ्या पक्षाला ते मतदान जात आहे, अशी लोकांमध्ये भावना आहे आणि लोकांचं मत आहे की आमचं मतदान नेमकं चाललं आहे कुठं, आम्ही एकाला मतदान करतो आणि आमचं मतदान जातं आहे दुसऱ्याला. ही जी लोकांच्या मनामध्ये शंका आणि गॅरंटी झाली आहे, या गॅरंटीला हाणून पाडण्यासाठी म्हणून आपण EVMच्या माध्यमातून जे काही मतदान होते त्याला विरोध करण्यासाठी देशभरामध्ये ही स्वाक्षरी अभियान चालू आहे. तर या लोकांनी लोकांच्या विचाराला आणि लोकांनी लोकांच्या विकासासाठी ज्या पक्षाला ज्या उमेदवाराला मतदान दिलं आहे त्या उमेदवाराला हे मतदान जात नाही आणि EVMच्या माध्यमातून फार मोठा देशभरामध्ये घोटाळा होतोय. आणि हे जे सरकार आहे या भारत देशामधलं मोदी सरकार, या सर्वाचा सूत्रधार हे भारतातलं मोदी सरकार आहे आणि त्यांच्या माध्यमातून मोदी आणि अमित शहा यांच्या या माध्यमातून या EVMचं हायजॅक होतोय आणि म्हणून त्याच्या विरोधामध्ये लोकांनी लोकांसाठी पुकारलेला लोकशाहीचा मार्ग म्हणजे EVM हटाव लोकशाही बचाव, यासाठी आपण या ठिकाणी स्वाक्षरी अभियान करतोय. आणि या स्वाक्षरी अभियानामध्ये आपण पाहताय की सर्वसामान्य लोक या संविधान चौकामध्ये येऊन स्वाक्षरी करतायत आणि लोकशाही वाचवण्यासाठी ही सर्व भारतातली लोक, सर्वसामान्य लोक आज या स्वाक्षरी अभियानाच्या माध्यमातून रस्त्यावर उतरलेले आहेत. धन्यवाद.
स्वाक्षरता मोहिमेचं अभियान का?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली, त्या घटनेच्या माध्यमातून प्रत्येकाला एका मताचा अधिकार दिला.
प्रत्येकाचं मत समान असतं आणि माझं मत कोणाला जातं हे कळण्याचा अधिकार मला असला पाहिजे. आज मी जेव्हा मतदान करतो, मशीनवर मतदान करतो, पण नेमकं त्या मशीनवर केलेलं मतदान मी ज्याला केलं आहे त्यालाच जातं आहे की नाही हा प्रश्न सध्या सर्वसामान्य जनतेला पडतोय. देशाचे नेते राहुलजी गांधी, खरगे साहेब आणि प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब, लातूर शहराचे आमदार, राज्याचे माजी मंत्री आमचे नेते अमित विलासरावजी देशमुख साहेब यांच्या सूचनेवरून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीकडून आयोजित केलेला हा कार्यक्रम स्वाक्षरी अभियान आहे आणि त्या अभियानाची आज लातूर शहरामध्ये संविधान चौकातून सुरुवात करावी असं वाटलं, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एका संविधानामुळं प्रत्येकाला मताचा अधिकार दिला आणि तो मताचा अधिकार माझा अबाधित राहावा असा सर्वसामान्य जनतेचा समज आहे. त्याच्यामुळं मला वाटतं की EVM हटवण्यासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी हे निवडणूक बॅलेट पेपरवर झाली पाहिजे आणि ती निवडणूक बॅलेट पेपरवर व्हावी असं स्वाक्षरी अभियान आज लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी असेल, लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभाग असेल आणि सोशल मीडिया विभाग असेल यांच्या वतीनं आज संविधान चौकापासून ही आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि लातूर शहरामध्ये दररोज अशा पद्धतीने प्रत्येक फ्रंटलच्या वतीने स्वाक्षरी अभियान विविध भागामध्ये होणार आहे. त्याची सुरुवात आज संविधान चौकातून झाली आहे. धन्यवाद.